नेरला गावाजवळ अज्ञात चारचाकी वाहनाने मोटरसायकलला कट मारल्याने रोडवर कोसळून एक जण गंभीररित्या जखमी तर अन्य दोघे जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा जिल्ह्यातील नेरला गावाजवळ दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजता दरम्यान सुरेश मनोहर बावणे वय छत्तीस वर्षे राहणार आकोट, श्रीकृष्ण महादेव तेलंग वय बावन्न वर्षे राहणार लोधीटोला मध्य प्रदेश आणि सुधाकर जाधव वय पंचावन्न वर्षे राहणार टेकेपार हे मोटरसायकल क्रमांक एम एच चाळीस सी पी शून्य नऊ त्र्याऐंशीने ट्रिपल सीट पवनीवरून भंडाराला जात असताना अज्ञात चारचाकी वाहनाने त्यांच्या मोटरसायकलला कट मारली. यात तिघेही रस्त्यावर कोसळून जखमी झाले. अपघात झाल्याची माहिती मिळताच रायपूर नागपूर महामार्गावरील कारधा पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नानिजधाम रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल करण्यात आले. मात्र सुधाकर जाधव यांच्या उजव्या पायाला गंभीर दुखापत झाली असता त्यांना नागपूर येथे उपचाराकरिता हलविण्यात आले आहे.